आज 1 ऑगस्ट महसूल दिन, लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रीरामपूर तहसील कार्यालयावर आसान दिव्यांग संघटना व अपंग सामाजिक विकास संस्थेच्या वतीने दिव्यांगांच्या विविध समस्यांसंदर्भात विचारविनिमय बैठक तहसीलदार मिलिंद वाघ यांच्या समवेत दिव्यांग बांधवांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये अपंग सामाजिक विकास संस्थेचे चेअरमन संजय साळवे यांनी दिव्यांगांच्या काही समस्यांचे विवेचन केले. लाडकी बहीण व लाडका भाऊ योजना महाराष्ट्र शासनाने कार्यान्वित केली आहे. मग लाडका दिव्यांग ही योजना राबविण्यात यावी, हा दरमहा दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये प्रति महिना मानधन मिळावे, अशा काही मागण्या त्यांनी तहसीलदार मिलिंद वाघ यांच्यासमोर अतिशय अभ्यासपूर्ण सविस्तरपणे मांडल्या. सदर सर्व समस्यांवर तातडीने उपाययोजना करून त्यावर निर्णय घेण्यासंदर्भात बैठक आयोजित करून महसूल पंधरवाडा निमित्त महसूल विभाग आणि समाज कल्याण विभाग यांच्या वतीने 12 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय श्रीरामपूर या ठिकाणी दिव्यांग दरबार भरवण्यात येणार आहे. त्यामध्ये दिव्यांगांच्या समस्यांचे निराकरण करण्यात येईल, असे प्रतिपादन तहसीलदार मिलिंद वाघ साहेब यांनी सर्व संघटना पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन आश्वासित केले. या प्रसंगी आसान दिव्यांग संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मुक्ताबाई तांबोळी, अपंग सामाजिक विकास संस्थेच्या सचिव वर्षा गायकवाड, आसान दिव्यांग संघटनेचे उपाध्यक्ष सुनील कानडे, खजिनदार सौ साधना चुडीवाल आणि खोकर शाखेचे अध्यक्ष विकास साळवे आणि महिला तालुकाध्यक्ष प्रमिला कानडे, राजेंद्र मगर, गंगाधर सोमवंशी, कु फरजाना पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेश बनसोडे, जीवन पवार, संदीप भोंगळ, आजीनाथ भुईगड, आदम शेख, रंगनाथ पुजारी, वेदांत पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अंबादास निकाळजे.